अंजली दमानिया यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी. देवगिरी बंगल्यावरती अजित पवारांना दाखवले मुंडेंच्या विरोधातील पुरावे. Beed मध्ये आणखी एका टोळीवरती मकोका. गोळीबार आणि बनावट नोटा प्रकरणी आठवले टोळीवरती मकोका. अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद धीवर आणि ओंकार सवाई या चौघांचा समावेश. चॅम्पियन्स ट्रॉफीची कॉमेंट्री मराठीतनं होणार. मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर हॉटस्टारकडनं आश्वासन. हॉटस्टारच्या मुंबईतील कार्यालयामध्ये तब्बल 3 तास आंदोलन. छावा चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराजांचा लेझिम नृत्य करतानाचा वादग्रस्त सीन हटवणार. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांची माहिती. राज ठाकरेंचीही घेतली भेट. पुण्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमचा धोका वाढला. रुग्णसंख्या 101 वर, 16 रुग्ण व्हेंटिलेटरवर. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडनं पुण्यातील रुग्णालयामध्ये पाहणी. एसटीच्या तिकीट दरवाढी विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचं संभाजीनगरमध्ये जोरदार आंदोलन. भाडेवाढ रद्द करण्याची मागणी. अंबादास दानवेंसह आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. राजुल पटेल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची धडाकेबाज रणरागिणी अशी राजुल पटेल यांची ओळख. महाराष्ट्रामध्ये वाघांची संख्या वाढल्यानं नसबंदी करण्याबाबत राज्य सरकारचा केंद्राकडे प्रस्ताव. वनमंत्री गणेश नाईक यांची माहिती. मुंबई शेअर मार्केटमध्ये मोठा आर्थिक भूकंप. सेन्सेक्स 824 अंकांनी घसरला. गुंतवणूकदारांच्या जवळपास 9 लाख कोटींचा चुराडा. निफ्टी सुद्धा 23,000च्या खाली. पंतप्रधान मोदींचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना फोन. दोन्ही देशातील मुद्द्यांवर चर्चा. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच मोदींचा संवाद.